नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवरात्र 2025 हे 22 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. 22 ऑक्टोबरला घटस्थापना ही होणार आहे. हे जे 9 दिवस असतात हे अत्यंत पवित्र असतात देवीच्या उपासनेसाठी, देवीच्या आराधनेसाठी. तसं तर वर्षामध्ये 4 नवरात्र हे येतात, परंतु हा जो शारदीय नवरात्राचा उत्सव आहे हा सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. देवीची उपासना देखील भव्य प्रमाणामध्ये केली जाते आणि सगळीकडे अतिशय प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरण हे झालेलं असते. हे जे 9 दिवस आहेत हे अत्यंत पवित्र आहेत. देवीच्या आराधनेसाठी, देवीच्या उपासनेसाठी, व्रतवैकल्यासाठी हे 9 दिवस आहेत. तर नवरात्रीमध्ये देवीचे 9 रंग देखील आहेत. तर आता हे 9 रंग अनेक जण फॅशनच्या दृष्टीने बघतात किंवा अनेक जण अध्यात्माच्या दृष्टीने बघतात. याला आध्यात्मिक कारण देखील असं आहे की या 9 रंगामध्ये देवीचे 9 गुण असतात, देवीच्या 9 शक्ती असतात. त्यामुळे देखील हे रंग आपण घालावेत या 9 दिवसामध्ये. म्हणजे तुम्ही साडी घाला, ड्रेस घाला, परंतु या 9 दिवसामध्ये हे रंग वापरण्याचा नक्की प्रयत्न करावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत, देवीच्या कोणत्या 9 रूपांची पूजा केली जाते, देवीला कोणते 9 नैवेद्य अर्पण करावेत, त्यासोबतच कोणत्या माळा देवीला अर्पण कराव्यात आणि देवीच्या 9 दिवसाचे 9 मंत्र कुठले आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. यावर्षीचं नवरात्र हे 9 दिवसाचं नसून 10 दिवसाचं आहे. जी तृतीया तिथी आहे ती 24 आणि 25 सप्टेंबरला आलेली आहे. चतुर्थी तिथी ही 25 सप्टेंबरला आहे. त्यानंतर महापंचमी, जिला आपण ललिता पंचमी असं म्हणतो, ती 26 सप्टेंबरला आहे. त्यानंतर सप्तमी तिथी ही 29 सप्टेंबरला आहे. त्यानंतर महाअष्टमी ही 30 सप्टेंबरला आहे आणि नवमी ही 1 ऑक्टोबरला आहे आणि 2 ऑक्टोबरला आपल्याला दसरा साजरा करायचा आहे. तर या प्रकारे नवरात्रीच्या ह्या तिथी आलेल्या आहेत. म्हणजे तिथी परत आली की असं एक दिवस वाढतो. तर त्याप्रमाणे यावर्षीचं नवरात्र हे 9 दिवसाचं नसून 10 दिवसाचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचा पहिला दिवस आहे 22 सप्टेंबर 2025. या दिवशी घटस्थापना देखील आहे. रंग आहे पांढरा. या दिवशी दुर्गा देवीच्या शैलपुत्री या रूपाचे पूजन केले जाते. देवीला गाईच्या शुद्ध तुपाचा किंवा त्यापासून बनवलेला गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. माळ 11 विड्यांच्या पानाची किंवा पिवळ्या फुलांची किंवा शेवंतीची किंवा सोनचाफ्याच्या फुलाची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025 मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल. या दिवशी दुर्गा देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर किंवा फुटाणे दाखवू शकता. दुसरी माळ देवीला या दिवशी माळ अर्पण करायची आहे. पांढऱ्या फुलांची, अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. रात्रीचा तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025 बुधवार आणि चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025 वार गुरुवार. या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आहे. 24 सप्टेंबर 2025 बुधवार, रंग आहे निळा. या दिवशी दुर्गा देवीच्या चंद्रघंटा या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तुम्ही नैवेद्यामध्ये दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेला गोड पदार्थ दाखवू शकता. या दिवशी देवीला माळ अर्पण करायची आहे. निळ्या फुलांची, गोकर्णाची किंवा कृष्णकमळांच्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा दिवस चौथा 25 सप्टेंबर 2025. या दिवशी रंग पिवळा आहे. यावर्षी 24 सप्टेंबर बुधवार आणि 25 सप्टेंबर गुरुवार या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आली आहे. त्यामुळे या दोन्ही दिवशी चंद्रघंटा देवीच्या रूपाचीच पूजा करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही तोच नैवेद्य परत रिपीट करायचा आहे, दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ. या दिवशी माळ तीच अर्पण करायची आहे देवीला, निळी फुले, गोकर्णाची किंवा कृष्णकमळांच्या फुलांची माळ. या दिवशीचा मंत्र ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांड रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या चौथ्या दिवशी पिवळा रंग घालायचा आहे तृतीया तिथी परत आल्यामुळे. त्यामुळे म्हणजे तुमच्या मनातला संभ्रम निर्माण झाला असेल की या वर्षी दोन्ही दिवशी म्हणजे 24 सप्टेंबरला आणि 25 सप्टेंबरला तृतीया तिथी आलेली आहे. त्यामुळे तोच नैवेद्य आणि तीच माळ तुम्ही परत देवीला अर्पणही करू शकता. नवरात्रीचा दिवस पाचवा 26 सप्टेंबर 2025 शुक्रवार. या दिवशीचा रंग आहे हिरवा. या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते, कारण की या दिवशी चतुर्थी तिथी असणार आहे. नैवेद्यामध्ये गोड भजी किंवा मालपोव्याचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. या दिवशी देवीला माळ अर्पण करायची आहे. केशरी, भगवी फुले, आबोली, तेरडा, अशोक, मोगरा, जाईजुईच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम ए क्ली कुष्मांडाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि या दिवशीच ललिता पंचमीचे जे काही उपाय आहेत किंवा ललिता पंचमी आपल्याला याच दिवशी साजरी करायची आहे, कारण की पंचमी तिथी ही संध्याकाळपासून सुरू होणार आहे. नवरात्रीचा दिवस सहावा 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार. या दिवशीचा रंग आहे राखाडी आणि या दिवशी महापंचमी देखील आहे. त्यामुळे या दिवशी स्कंद मातेचे पूजन केले जाते. नैवेद्यामध्ये केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी देवीला 11 बेलांच्या पानाची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी स्कंद माताय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंद माता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा दिवस सातवा 28 सप्टेंबर 2025 रंग आहे केशरी रंग. या दिवशी षष्ठी तिथी आहे. या षष्ठी तिथीमध्ये देवीच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाते. नैवेद्य आहे मध. देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा दिवस आठवा 29 सप्टेंबर 2025 या दिवशीचा रंग आहे मोरपंखी आणि या दिवशी वार आहे सोमवार. या दिवशी दुर्गा देवीच्या कालरात्री या रूपाची पूजा केली जाते. या दिवशीचा नैवेद्य आहे गुळाचा. या दिवशी देवीला झेंडूची किंवा नारंगी फुलाची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम कालरात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा दिवस नववा 30 सप्टेंबर 2025 मंगळवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी आणि या दिवशी महाअष्टमी आहे. महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीच्या महागौरीच्या रूपाचे पूजन केले जाते. या दिवशीचा नैवेद्य आहे खोबरे, नारळ किंवा खीर. या दिवशी देवीला तांबडे फूल, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम देवी महागौर्य नमः. नवरात्रीचा दहावा दिवस 1 ऑक्टोबर 2025 बुधवार. या दिवशीचा रंग आहे जांभळा. या दुर्गा देवीच्या सिद्धदात्री रूपाचे पूजन केले जाते. नैवेद्य आहे पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ. या दिवशी देवीला लिंबूची माळ अर्पण करायची आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. या दिवशीचा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा सिद्धदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः किंवा ओम सिद्धदात्री नमः हा मंत्र या दिवशी म्हणायचा आहे. प्रकारे नवरात्रीच्या ह्या 9 माळी आहेत, देवीचे 9 रूप आहेत, 9 नैवेद्य आहेत आणि नवरात्रीमध्ये या तुम्ही मंत्रासमोर या मंत्राची तुम्ही आवर्जून देवीच्या समोर उपासना करा, मंत्र जप करा आणि नवरात्र तुमचं खूप छान पद्धतीने साजरं करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.